ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत एस टी आणि दुचाकीचा भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. नेहमी गजबजलेल्या कोल्हापूर रस्त्यावरील ए एस सी कॉलेज परिसरात एस टी आणि दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. विनायक निळकंठ मट्टीकल्ली वय चाळीस, राहणार हनुमान नगर, गल्ली नंबर चार, इचलकरंजी असं मृत्यू झालेल्याचं नाव असून कृष्णा धोंडीबा रजपूत वय पंचावन्न, राहणार कोरवी गल्ली, जवाहर नगर असं जखमीचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एस टी चालक सुनील भैरू गवळी राहणार कोल्हापूर याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
येथील जवाहरनगर परिसरातील विनायक मट्टीकल्ली आणि कृष्णात रजपूत हे आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून शाहू पुतळ्याकडून ए एस सी महाविद्यालयाच्या दिशेने जात होते. ते मुख्य मार्गावरून महाविद्यालयासमोरील पेट्रोल पंपाकडे वळण घेत असताना कोल्हापूरहून इचलकरंजीकडे येणाऱ्या एस टीनं त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात एस टी विनायकच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णात रजपूत हे गंभीर जखमी झाले. नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिका आणि पोलिसांशी संपर्क साधला, मात्र रुग्णवाहिका येण्यास विलंब होत असल्यानं पोलीस पंचनाम्यानंतर मालवाहू टेम्पोतून नागरिकांनी दोघांना I G M रुग्णालयात दाखल केलं. कृष्णात रजपूत यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना कोल्हापुरातील सी पी आर रुग्णालयात हलवलं आहे. घटनास्थळी आणि I G M रुग्णालयात नागरिक आणि नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान विनायकच्या शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी एस टी चालक सुनील गवळी याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह प्रवीण पवार, इचलकरंजी.